मंगेश पाडगावकरांच्या फुलणं या सुंदर ओळी. फुलणं या सुंदर ओळी. कविता माणसांच्या माणसांसाठी. मंगेश पाडगावकरांच्या या पुस्तकातील कविता संग्रहातील फुलणं या कवितेच्या या सुंदर ओळी. इच्छांची खरुजं खाजवीत आपण जगत असतो. इच्छांची खरुजं खाजवीत खाजवीत आपण जगत असतो. विटलेल्या वासनांची लक्तरं आशाळभूत नजरेनं बघत बसतो. स्वतःलाच स्वतःचं वीट येईपर्यंत चिकटणं हीच असते आखलेल्या आयुष्याची सराईत बाराखडी. ख नसतो खऱ्यातला, ख फक्त खरजेतला आणि ग गरजेचा ग गरजेतला. तृप्त तृप्त फुलणं, स्वतःहूनच निसटणं इतकं सहज विनसायास की देठानेही चकित होऊन पाहत राहावं. हे ज्याला कळतं त्यालाच फुलता येतं. तृप्त तृप्त फुलत फुलत स्वतःतूनच निसटणं इतकं सहज विनसायास की देठानेही चकित होऊन पाहत राहावं की देठानेही चकित होऊन पाहत राहावं. हे ज्याला कळतं त्यालाच फुलता येतं. हे ज्याला कळतं त्यालाच फुलता येतं.